श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. ही देवी पार्वतीला समर्पित आहे. यंदा अन्नपूर्णा जयंती 15 डिसेंबर रोजी आहे. तसेच याच दिवशी दत्त जयंती देखील आहे. त्यामुळे दत्त उत्सव, दत्त जन्म आपल्याला याच दिवशी साजरा करायचा आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने अन्नपूर्णेचे रूप धारण केले होते. असे मानले जाते की जे त्यांची खऱ्या मनाने पूजा करतात त्यांच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही आणि सुख समृद्धी घरामध्ये राहते. तथापि पूजेचे पूर्ण परिणाम प्राप्त करण्यासाठी काही विशेष नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. अन्नपूर्णा म्हणजे अन्नधान्याची देवी. माता अन्नपूर्णा ही आदिशक्ती पार्वतीचेच रूप आहे. त्यांना अन्नदा आणि शांकुभरी असेही म्हणतात. या रूपात देवी सृष्टीचे पालन करत असल्याचे शास्त्रामध्ये सांगितले आहे. हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला जगाचे पालनपोषण करणारी माता देखील म्हटले जाते. त्यामुळे जवळपास सर्व घरांच्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा फोटो आपल्याला बघायला मिळतो किंवा अगदी आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो नसला तरी पण आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. तसे जेव्हा एखाद्या मुलीचे लग्न होते तर तिला लग्नामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील दिली जाते. तर ती का देतात? तर तिच्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, तिच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासू नये, तसेच आपल्या मुलीने अन्नपूर्णा असावी यासाठी ही मूर्ती दिली जाते. तर आता आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी, तसेच आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम अन्नपूर्णा माते नमः लिहायला विसरू नका. एका प्रचलित आख्यायिकेनुसार काशीमध्ये एकदा दुष्काळ पडला आणि लोक उपासमारीने व्याकुळ झाले. तेव्हा भगवान शिवाने लोकांचे पोट भरण्यासाठी अन्नपूर्णा देवीकडे भिक्षा मागितली होती. भिक्षासोबतच देवीने भगवान शिवाला वचन दिले की काशीमध्ये कोणीही उपाशी झोपणार नाही. काशीला येणाऱ्या प्रत्येकाला देवीच्या आशीर्वादाने भोजन मिळते असेही म्हटले जाते. आता या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी उपवास देखील केला जातो. तुम्हाला जर उपवास करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही देखील उपवास करू शकता. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दत्त जयंती देखील आहे. त्यामुळे या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल.
या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं, चिमूटभर हळद टाकावी आणि हे टाकून आपण आंघोळ करायची आहे. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, कारण की जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही वास करत असते. तसेच आपण एखादं सुशोभित घर बघितलं की त्या घराकडे आपण आपोआप आकर्षित होत असतो. तसेच माता लक्ष्मीचं देखील आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. आपण दाराबाहेर रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं देखील काढावी. एका पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे तर दुसऱ्या पावलामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला किचनमध्ये या दिवशी पूजा ही करायची आहे. आता आपल्याला किचनचा ओटा हा स्वच्छ करायचा आहे, तसेच शेगडी देखील स्वच्छ करायची आहे. आता स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर आपण फोटोची पूजा करायची आहे किंवा अगदी आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि आपल्याला त्याने किचनच्या भिंतीवरती स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता हे स्वस्तिक आपण किचनच्या कोणत्याही भिंतीवरती काढू शकता. आता किचनच्या भिंतीवरती ते स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती आपण धूप दीप दाखवायचा आहे. तसेच आता आपल्याला शेगडीची देखील पूजा करायची आहे. शेगडी स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर कुंकू घ्यायचा आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकवाने आपल्याला गॅसच्या शेगडीवरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण कराव्या. अगदी किचन ओट्याच्या कडेने तुम्ही या दिवशी सजावट देखील करू शकता. आता आपल्याला तिथे धूप दीप दाखवायचा आहे. आता या दिवशी आपण अन्नपूर्णा मातेची पूजा ही देवघरामध्ये करणार आहोतच, पण आपल्याला किचनमध्ये देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण किचनमध्ये या दिवशी चौमुखी दिवा प्रज्वलित करावा. पण हा दिवा आपल्याला पहिल्यांदा देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण किचनमध्ये ठेवायचा आहे. तर आपण कणिक घ्यायचं आहे. आता कणिक मळत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे आणि कणकेचा चौमुखी दिवा आपण बनवून घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकावं, कारण की शुद्ध तूप हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता हा दिवा आपण देवघरामध्ये ठेवावा. याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे. त्यावरती आपण हळदी कुंकू देखील अर्पण करावं. आता यानंतर आपण चौमुखी कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. आता सर्वात प्रथम म्हणजे या दिवशी दत्त महाराजांची देखील जयंती आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराजांची दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना देखील आपण या दिवशी अभिषेक करायचा आहे. प्रथम आपण श्री गणेशाची पूजा करायची आहे. गणेशाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराज दत्त महाराजांना अभिषेक करावा. आता स्वामी महाराजांना अभिषेक करत असतो तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
त्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग चंदन असेल, अष्टगंध असेल, तसेच आपण हिना अत्तर देखील त्यांना लावायचं आहे. आता या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. मग अन्नपूर्णा मातेला देखील आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अन्नपूर्णा मातेला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपण एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदळावरती आपण आधीच हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपण 2 वाट्या घ्यायच्या आहे. एका वाटीमध्ये अगोदर थोडे खाली तांदूळ टाकावे, तसेच दुसऱ्या वाटीमध्ये वाटीभर तांदूळ ठेवायचे आहे. आता ज्या वाटीमध्ये आपण अगोदर थोडे तांदूळ ठेवले होते त्यावरती आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. मूर्ती स्वच्छ पुसून ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर वाटीभर तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण करत ओम अन्नपूर्णे नमः, ओम अन्नपूर्णे नमः या मंत्राचा 108 वेळा जप करत हे तांदूळ आपण अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येतील एवढे आपण अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपण आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती अन्नपूर्णा मातेला सांगायची आहे. माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी प्रार्थना करावी. तसेच घरामध्ये पैसा येत नाही, पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण अन्नपूर्णा मातेला सांगायचे आहे. आता यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्याला देवघरामध्ये तशीच राहून द्यायची आहे. अन्नपूर्णा मातेला फूल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करू शकता. आता या दिवशी तुम्ही अगदी खीर बनवली तरी पण चालेल किंवा कोणताही गोड पदार्थ अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचा आहे. तसेच दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना देखील आपण या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा बेसनाचे लाडू बनवले तरी पण चालेल. आता आपण जो देवघरामध्ये दिवा ठेवला होता त्या दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा आपल्याला आपल्या किचनमध्ये घेऊन जायचा आहे. किचनमध्ये आपण एका साईडला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. फक्त दक्षिण दिशेकडे हा दिवा ठेवायचा नाही. अगदी चौमुखी दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त कणकेचा दिवा बनवला तरी पण चालेल. दुहेरी वातीची एक वात टाकून दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर पूजा केल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा विझल्यानंतर आपण हा दिवा दुसऱ्या दिवशी गोमातेला खायला देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.